नमस्कार, मी परेश सुभाषचंद्र राऊत या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचा जिल्हाध्यक्ष सगळ्यांचं पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. खरं तर व्हॉइस मीडिया ही आपल्या देशामध्ये तीन वर्ष कार्यरत आहे. देशाबरोबर पन्नास देशांमध्ये ही संघटना आज या कार्यरत आहे. आंतरराष्ट्रीय दर्जा या स संघटनेला हळूहळू प्राप्त होतो आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांचं संरक्षण असेल, पत्रकारांच्या घराचा सम प्रश्न असेल, पत्रकारांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, पत्रकारांचं आरोग्य असेल, पत्रकारांसाठी आवश्यक असलेलं नवनवीन तंत्रज्ञान असेल किंवा पत्रकारांच्या सेवानिवृत्तीनंतर पुढे काय, या सगळ्या विषयांसाठी ही संघटना पत्रकारांच्या हितासाठी, संरक्षणासाठी ही कार्यरत आहे. तीन वर्षापूर्वी वीस संपादकांनी ही निर्माण केली. या ही जी संघटना आहे ती आता मोठ्या प्रमाणात आपला विस्तार जो आहे, आपला डोलारा जो आहे पूर्ण देशामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती वाढवताना दिसत आहे. या या संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम केले जातात. पत्रकारांच्या हिताचे, नागरिकांच्या हिताचे अशा पद्धतीचे कार्यक्रम सर्व देशभर घेतले जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अठरा मार्च रोजी आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये जे पत्रकार असतील, नागरिक असतील यांच्यासाठी हे महाशिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. हे महाशिबिर दहा वाजता सुरू होईल आणि चार वाजेपर्यंत चालणार आहे. महाशिबिराचे प्रमुख ज अतिथी आहेत. यामध्ये आपले जे संस्थापकीय अध्यक्ष जे आहेत व्हॉइस मीडियाचे संदीप काळे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय या महाशिबिर शिबिर जे आहे ते जिल्हा रुग्णालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरस आणि युवा उद्योजक विशाल परब यांच्या सहकार्याने यासाठी प्रमुख अतिथी म्हणून किशोर तावडे आपले जिल्हाधिकारी आहेत, सन्माननीय किशोर तावडेजी जिल्हाधिकारी आहेत, ते राहणार आहेत. माननीय विशालजी परब युवा उद्योजक आहेत, ते या निमित्ताने प्रमुख उपस्थिती दर्शवणार आहेत. आपले पोलीस अधीक्षक आहेत, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल हे उपस्थित राहणार आहेत. श्रीपाद डॉक्टर श्रीपाद पाटील आपले जिल्हा शल्यचिकित्सक आहेत, ते उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर मनोज जोशी जे आहेत, आपले डीन आहेत, आपले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग व रुग्णालय सिंधुदुर्ग चे डीन जे आहेत डॉक्टर मनोज जोशी ते ते देखील उपस्थित राहणार आहेत. याशिवाय आपले सिंधुदुर्ग पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आहेत उमेश तोरसकर हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार. यांशिवाय अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या वतीने लढा पत्रकारिता आणि पत्रकारांसाठी अशा टॅगलाईनखाली आपण हा व्हॉइस मीडिया आयोजित जिल्हा रुग्णालय व शासकीय जिल्हा वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग यांच्या सहकार्याने आणि उद्योजक विशाल परब आयोजित असं हे आपलं भव्य महा महाशिबिर हे या ठिकाणी संपन्न होणार आहे. या महाशिबिरामध्ये अनेक चा चाचण्या, वैद्यकीय चाचण्या केल्या जाणार आहेत. यामध्ये एक्सरे आहेत, सोनोग्राफी आहे, ई सी जी आहे, रक्त तपासण्या आहेत, फिजिओथेरपी आहे, सी टी स्कॅन आहे आणि अन्य औषध उपचार या निमित्ताने होणार आणि आयुष्यमान कार्डचं वाटप देखील या ठिकाणी होणार आहे. याशिवाय अन्य ज्या काही तपासण्या आहेत त्या देखील या ठिकाणी होणार आहेत. या निमित्तानं आम्ही आवाहन करतो आपल्या सर्व पत्रकार, त्यांच्या कुटुंबीय कुटुंबियांना या जिल्ह्यातील की तुम्ही या शिबिरामध्ये सहभागी व्हा. अठरा मार्चला हे शिबिर जिल्हा रुग्णालय येथे सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला कळकळीने विनंती करतो. धन्यवाद.
दहा लाखाचा विमा एक त्या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचप्रकारे जर एखाद्या कोणाच्या मुलाचा म्हणजे शैक्षणिक खर्च कोणाचा जर एखादा पत्रकार असेल तर त्याच्या मुलाचा शैक्षणिक खर्च म्हणजे एखाद्याने जर कळवलं असेल तर त्याला शैक्षणिक किंवा आजारपणासाठी काय जर खर्च लागत असेल तर किंवा त्याला पुढच्या पुढची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर ते देखील त्या ठिकाणी सांगितल्यानंतर ते केलं जाणार आहे.